आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावरनं लक्ष द्या. उजवीला सुंदर गाडी पळते, भुंगा आणि सैराट पळतोय. इकडे अर्जुन आणि घोटकरांचा सर्जा पळतोय. कोण होतं बिंदोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? अतिशय सुंदर. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. सुंदर गाडी पाहिले ज्या हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर माली भोपरकरांचा अर्जुन पाहिला पब्लिकनं, त्याच्यासोबत पाहिला मैदानी तोप घोटकरांचा छोटा सर्जा. बिंजोरचे गोळाचा मानकरी. आपलं हार्दिक अभिनंदन संदीप भाई माली भोपर, मोनिश चिंतामण शेठ पाटील हुसार,
भूषण चिंतामण, मोने चिंतामण यांना एकावन्न हजार मोने बापूस त्याचा मी मोने चिंतामण, मोने चिंतामणला आणि भूषण चिंतामणला.
मोनिश चिंतामण आणि भूषण चिंतामण पाटील उसरकर यांना एकावन्न हजारचं बक्षीस आलेलं आहे, त्यांच्याकडनंच घ्या. आणि कॉमेंट्रीवाल्याला पाचशे रुपयाचं बक्षीस, आपलं हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिले राणा आणि घोटकरांच्या सर्जाची गाडी.